नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काचे युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 8 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते 8 जिल्हे कोणते, त्या 8 जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्याला एकूण किती कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर झालेले आहे आणि कधीपासून म्हणजे कोणत्या तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आणि हे पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार, याची यादी कशी बघायची, कुठे बघायची, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की राज्य सरकारच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई जी आहे हेक्टरी 13,600 रुपये जिरायती पिकासाठी, बागायतीसाठी 27,500 रुपये, सॉरी हेक्टरी 27,000 रुपये बागायतीसाठी आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि ही सगळी नुकसान भरपाई 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 520 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि तलाठी यांच्या माध्यमातून किंवा तहसील प्रशासनाकडे लवकरच या याद्या जाणार आहेत. जवळपास 5,62,214 शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 7,83,915 शेतकरी पात्र आहेत आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 812 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि तहसील प्रशासनाच्या माध्यमातून याद्या बनवण्याचं काम सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे. याचबरोबर जालना जिल्हा तिसरा आणि जालना जिल्ह्यामध्ये एकूण 412 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि एकूण 2,82,538 शेतकरी पात्र आहेत. आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तहसील प्रशासनाच्या माध्यमातून याद्या बनवण्याचं काम सुरू आहे आणि याद्या बनवल्यानंतर VK number शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यांना VK number प्राप्त झाल्यावर शेतकऱ्यांना KYC करता येणार आहे. पुढचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 419 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि 2,96,779 शेतकरी पात्र आहेत. पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 221 कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहेत आणि 1,80,786 शेतकरी पात्र आहेत. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 234 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि संभाजीनगर जिल्ह्यातील 2,57,747 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांचं सुद्धा यादी बनवण्याचं काम तसेच प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि जवळपास बीड, नांदेड, जालना, हिंगोली, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर या 6 जिल्ह्यातील, या संभाजीनगर विभागातील या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2723 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई 10 डिसेंबर 2024 या GR शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे आणि या सर्व 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम सुरू आहे आणि याद्या आल्यावर शेतकऱ्यांना VK number घेऊन CSC केंद्रामार्फत आपल्याला KYC करता येणार, शेतकऱ्यांना KYC करता येणार आहे. आणि पुढचे मराठवाड्यातले 2 जिल्हे ज्यामध्ये परभणी आणि लातूर या दोन्ही जिल्ह्यातील आणि बीड जिल्ह्याचा अगोदरचा प्रस्ताव जे काही पेंडिंग होता तो काही मंजूर झालेला होता, अगोदर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी. त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 548 कोटी 59 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचं वितरणसुद्धा सुरू आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यात सुद्धा तीच परिस्थिती आहे. लातूर जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना 384 कोटी 14 लाख 38 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचं वितरण सुरू आहे. आणि बीड जिल्ह्याचा सुद्धा 23 सप्टेंबरचा प्रस्ताव, 23 सप्टेंबरच्या प्रस्तावानुसार, सॉरी, 4 ऑक्टोबरचा प्रस्ताव आहे, 54 कोटी 62 लाख 98 हजार रुपये मंजूर झालेले आहेत आणि KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरणसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जे काही अगोदरचे प्रस्ताव आहेत, अगोदरच्या प्रस्तावानुसार ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या होत्या, ज्या शेतकऱ्यांनी KYC केली होती, KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण सुरू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या नेमक्याच याद्या आलेल्या आहेत, याद्या आल्यावर त्यांना VK number घेऊन आपली KYC करता येणार आहे. KYC केल्याशिवाय हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यासंदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण म्हणजे DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.